नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण गोंदिया जिल्ह्यातील आमगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा आमगाव विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या क्षेत्रामध्ये अनुसूचित जमाती या प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती असल्याकारणाने हा अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. या आमगाव विधानसभा मतदारसंघात गोंदिया जिल्ह्यातील देवरी, सालेकसा आणि आमगाव या 3 तालुक्यांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या आमगाव विधानसभा मतदारसंघास 66 क्रमांक दिला आहे. हा आमगाव विधानसभा मतदारसंघ गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. हा गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. त्यामध्ये अगदी उत्तरेकडे हा आमगाव विधानसभा मतदारसंघ येतो, तो आपण इथं ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की भंडारा गोंदिया या दोन जिल्ह्याचा मिळून एक लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि आमगाव विधानसभा मतदारसंघ हा गोंदिया जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ जरी असला तरी तो लोकसभेसाठी गडचिरोली चिमूर या मतदारसंघाला जोडलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या आमगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार सहसराम कोरोटे हे विजयी झाले होते.
त्यांना 66,265 मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे संजय पुरम यांना 80,845 मते मिळाली होती. अशा प्रकारे 7,420 मताच्या मताधिक्याने या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या आमगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार सहसराम कोरोटे हे विजयी झाले होते. मागील निवडणुकीमध्ये 2014च्या संजय पुरम हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते, तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. म्हणजे मागील निवडणुकांमध्ये या मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये आलटून पलटून सत्ता उमेदवार निवडून आलेला आपण बघितलेला आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी, भाजप, शिवसेना यांची युती होती. आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार संजय पुरम यांनी काँग्रेसचे माजी आमदार रामरतन राऊत यांचा पराभव केला होता. मताधिक्य जर बघितलं तर आपण जवळपास 18,000च्या मताधिक्याने भाजपचा उमेदवार या 2014च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झालेला आहे. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार संजय पुरम, जे की विद्यमान आमदार होते तेव्हा, त्यांचा पराभव काँग्रेसचे उमेदवार सहसराम कोरोटे यांनी केला होता. अशा प्रकारे 2014च्या विधानसभा निवडणुकीत सर्वच पक्ष निवडणूक रिंगणात असल्या कारणाने मतविभाजन झालेलं दिसून आला. आता 2014च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराने रमेश ताराम यांनी 35,000च्या जवळपास मते घेतली होती आणि त्याचा फटका कुठेतरी काँग्रेसला बसलेला दिसून येतो आणि काँग्रेसच्या उमेदवाराचा 2014च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. त्या तुलनेत शिवसेनेच्या उमेदवाराला 9,000 मते होते, त्यामुळं युतीच्या उमेदवाराला एवढा फरक पडला नाही, परंतु आघाडीचे उमेदवार दोघे असल्या कारणाने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस मतविभाजन होऊन त्याचा फायदा भाजपला झालेला दिसून येतो. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार माजी 2014मध्ये असणारे रामरतन राऊत हे निवडणूक रिंगणात अपक्ष म्हणून उमेदवारी देऊन निवडणूक रिंगणात उतरवले होते, परंतु सहसराम कोरोटे यांचा या मतदारसंघातून विजयी झाला. आता 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात एकूणच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की पूर्वीप्रमाणे 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.